पुणे शिक्षणाचं, संस्कृतीचं आणि शांततेचं शहर म्हणून ओळखलं जातं. पण आता त्याच पुण्यात रात्रीच्या अंधारासोबत भीतीचं सावट वाढू लागलंय, कारण इथे पुन्हा सुरू झालाय गँगवॉरचा भयंकर खेळ. टोळ्यांच्या वर्चस्वाच्या या लढाईत गोळ्या झाडल्या जात आहेत, सुऱ्या चालतायत आणि रस्त्यावर रक्त सांडतंय. तर आता या संघर्षाच्या मध्यभागी एक नाव आहे, ते म्हणजे गणेश काळे. 30 वर्षीय साधा रिक्षा चालक, पण त्याचा भाऊ होता एक भयंकर प्रकरणातील आरोपी आणि तिथूनच सुरू झाली ही रक्त कहाणी. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. शनिवारी दुपारी कोंढव्यातल्या येवलेवाडी भागात पेट्रोल पंपाजवळ नेहमीप्रमाणे गर्दी होती. कोणी पेट्रोल भरत होतं, कोणी रिक्षा थांबून गप्पा मारत होतं आणि त्या गर्दीत गणेश काळे रिक्षात बसला होता. पण काही क्षणातच दोन दुचाक्यांवर आलेले चार युवक थेट त्याच्याकडे वळले. पहिल्याच झटक्यात एकानं बंदुकीतून गोळीबार केला आणि त्यातच गणेश खाली पडला आणि लगेचच सोबत असलेल्या दुसऱ्यानं हातातल्या कोयत्यानं त्याच्यावर सपासप वार केले. लोक किंचाळले, गोंधळ उडाला, पण हे सर्व काही एका क्षणात संपलं. दुचाक्या वेगाने निघून जात होत्या आणि गणेश काळे रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. या चार मारेकऱ्यांपैकी दोन मारेकरी हे अवघ्या 17 वर्षाचे आहेत, तर अमन शेख हा 23 वर्षाचा, अरबाज शेख 24 वर्षाचा, मयूर वाघमारे 23 वर्षांचा आहे. यामुळे andekar komkar टोळी युद्धात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलांचा वापर होत असल्याचं दिसून येतंय. andekar komkar टोळी युद्धात आतापर्यंत 4 हत्या झाल्यात आणि प्रत्येक हत्येत अल्पवयीन मुलांचा किंवा ज्यांची नुकतीच वयाची 18 वर्ष पूर्ण झाली आहेत अशा मुलांचा वापर करून घेण्यात येतोय. 2 ऑक्टोबर 2023 ला पुण्यातील गणेश पेठेत andekar टोळीकडून komkar टोळीतील निखिल आखाडे हत्या करण्यात आली. त्या हत्येत ज्या आरोपींना अटक करण्यात आली त्यामध्ये यश पाटील आणि अमित पाटोळे या त्यावेळी 17 वर्ष वय असलेल्या आरोपींचा समावेश होता. मात्र अल्पवयीन असल्याने दोघांची लगेच सुटका झाली. निखिल आखाडेच्या हत्येचा बदला घेण्यासाठी 1 सप्टेंबर 2024 ला माजी नगरसेवक वनराज andekar ची हत्या करण्यात आली. वनराजच्या हत्येतील 21 आरोपींपैकी एक आरोपी अल्पवयीन होता, एक दोन आरोपी 19 वर्षीय. तर आता झालेल्या या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळावरून 3 जिवंत गोळ्या आणि एक वापरलेलं हत्यार हस्तगत केलं आणि त्यातूनच उलगडू लागली एक मोठी खोलवर गेलेली गँगवॉरची कहाणी. andekar विरुद्ध komkar ही दोन्ही नावं पुण्यातल्या अंडरवर्ल्डसाठी नवी नाही आहेत. गेल्या 4 दशकांपासून andekar टोळीचं नाव गुन्हेगारी वर्तुळात घुमत आलंय. या टोळ्यांचा उगम झाला दक्षिण पुण्यात, जेव्हा राजकारण, बांधकाम व्यवसाय आणि बेकायदेशीर जमीन व्यवहार यांवर वर्चस्व मिळवण्यासाठी andekar आणि त्यांच्या समर्थकांनी जोर धरला. त्याचवेळी komkar टोळी उदयास आली. नवे चेहरे, तरुण रक्त आणि जलद पैसा मिळवण्याचं वेड. 2024 मध्ये माजी नगरसेवक वनराज andekar यांची हत्या झाली. त्या खुनात समीर काळे म्हणजेच गणेश काळेचा भाऊ आरोपी ठरला आणि तिथूनच सुरू झाला सुडाचा खेळ.
andekar गटाने मनात ठरवलं होतं की काळेंच्या घरात एक जण तरी मारायचा. पोलिसांच्या नोंदीनुसार वनराज andekar च्या खुनानंतर अटक झालेल्या काही लोकांनी तुरुंगातून बाहेर येताच या हत्येची आखणी सुरू केली. गणेश काळे हा दिसायला एक साधा रिक्षा चालक होता, पण तो आपल्या भावाशी घट्ट जोडलेला होता. त्यावर देखरेख ठेवली जात होती. काही दिवसांपासून त्याची हालचाल लक्षात घेतली जात होती. पोलीस तपासात हे समोर आलं की खुन्यांना गणेशचा ठावठिकाणा सांगणारे काही किशोरवयीन मुलं होती. या मुलांना मोबदल्यात काही हजार रुपये आणि महागडे मोबाईल देण्यात आले होते. ते त्यांचं शेड्यूल, ठिकाण आणि रिक्षा क्रमांक शेअर करत होते. या अल्पवयीन मुलांचा वापर लो रिस्क ऑपरेटिव्ह म्हणून करण्यात आला होता. म्हणजेच त्यांना पकडलं गेलं तरी मोठी शिक्षा मिळणार नाही आणि त्यांच्या मागचं जाळं वाचू जातं. हेच अंडरवर्ल्डचं नवीन पॅटर्न झालंय. कोंढवा पोलिसांनी तपास सुरू केला आणि लगेच 4 आरोपी ताब्यात घेतले. अमन मेहबूब शेख, अरबाज अहमद पटेल आणि 2 अल्पवयीन मुलं. आरोपींनी कबुली दिली की त्यांना आदेश andekar गटाकडून मिळाले होते. त्यांना सांगितलं गेलं होतं की गणेश दिसला की संपवायचा. पोलिसांनी घटनास्थळावरील CCTV footage, mobile call records, social media chats यांचा मागोवा घेतला. तपासात समोर आलं की या हत्येचा आदेश पुण्याबाहेरून दिला गेला होता. कदाचित सोलापूर किंवा बारामती मार्गे एका मध्यस्थानं तो आदेश पाठवला होता. या संपूर्ण प्रकरणानं पुन्हा एकदा पुण्यातील गँगवॉरचं वास्तव दाखवलंय. andekar टोळीचा प्रभाव अजून कायम आहे आणि komkar गट त्यांना प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत आहे. शहरात वेगवेगळ्या ठिकाणी टोळी सदस्यांमध्ये संघर्षाचे छोटे तुकडे आधीच दिसू लागले आहेत. या हत्येमुळे आता कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. दिवसा दुपारी गर्दीच्या भागात पोलीस ठाण्यापासून काही किलोमीटर अंतरावर अशी हत्या करणं म्हणजेच गुन्हेगारांना पोलिसांची भीतीच उरलेली नाहीये हे स्पष्ट दिसतं. सामाजिक पातळीवर सर्वात चिंताजनक बाब म्हणजे अल्पवयीनांचा सहभाग. काही मुलं ज्यांना अजून शाळेची बॅग सांभाळता येत नाही त्यांना टोळ्या शस्त्र देतात, सुपारीचं काम देतात. या मुलांना हिरो दाखवून त्यांचा मेंदू गुन्ह्यांकडे वळवला जातो. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या टोळ्यांचा मानसिक प्रभाव इतका खोलवर आहे की भीती आणि सूड हीच त्यांच्या जगाची चलना आहेत. एकाची हत्या झाली की दुसरा टोळी सदस्य त्याचा बदला घेणार आणि हे चक्र सुरू राहणार. तर सध्या पोलिसांनी या प्रकरणातील 9 जणांवर गुन्हा दाखल केलाय. त्यात 2 अल्पवयीन आहेत. komkar आणि andekar गटातील उर्वरित सदस्यांवरही लक्ष ठेवलं जात आहे. पोलिसांनी विशेष तपास पथकं तयार केली असून गुन्ह्यांचं सूत्र तुरुंगातून हलवलं गेलं का याची चौकशी सुरू आहे. तर आता प्रश्न असा आहे की या रक्ताच्या खेळाचं पुढचं लक्ष कोण? की पोलीस अखेर हे चक्र थांबवतील? तुमचं मत काय कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.